ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
बांधकाम कामगारांची नोंदणी वेबसाईट खुली करा, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनची मागणी. बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यासाठी मंडळाची वेबसाईट पूर्वीप्रमाणे खुली करावी, या मागणीसाठी आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली श्रमिक, कष्टकरी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारी कामगार संघटना म्हणजे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्याच्या वतीनं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार यांना सांग सांगली जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यामार्फत लेखी निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या सचिव यांच्या लेखी आदेशानुसार आठ ऑक्टोबर रोजी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता कालावधीत बांधकाम कामगारांची नव्याने नोंदणी करणे, नूतनीकरण करणे, लाभ वाटप करणे, सुरक्षा व अत्यावश्यक संच वाटप करणे, गृहोपयोगी संच वाटप करणे, आवास योजनांचे नवीन मान्यता देणे याचबरोबर इतर अनेक प्रकारच्या योजना बंद ठेवण्यात आल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर बांधकाम कामगारांची नोंदणी सुरळीतपणे चालू करावी, अन्यथा मंडळाच्या मुंबईतील मुख्य कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, महासचिव अनिल मोरे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अध्यक्ष युवराज कांबळे, सांगली शहर अध्यक्ष संगाप्पा शिंदे, कुपवाड शहराध्यक्ष बंदेनवाज राजरतन, दीपाली वाघमारे, सुजित भारती, संग्राम मोटकट्टे, संतोष पंडित यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज पंचवीस नोव्हेंबर रोजी माननीय सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त माननीय मोजार साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलं.
महाराष्ट्र इमारत इतर कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव माननीय विवेक विवेक कुंभार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यामार्फत निवेदन पाठवून दिलं. निवेदन पाठवण्याचं कारण एवढंच आहे की आज जे काय नोंदणी असेल, बांधकाम कामगारांचे नूतनीकरण असेल, ते सुरळीत सध्या दिसत नाही अशी परिस्थिती आहे. कारण नोंदणी नूतनीकरण अनेक अर्ज पेंडिंग असताना जवळजवळ चोपन्न लाख महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगार असताना यांच्यावर एक प्रकारे अन्याय होत आहे अशी परिस्थिती या महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे मंडळाचे सचिव मंडळा सचिवां सचिवाच्या विरोधात आणि मंडळाविरोधात महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती समितीने एक हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि या याचिकेमध्ये दाखल केल्यानंतर मुंबईचे उच्च न्यायालयाने स्पष्ट त्या मंडळाच्या सचिवांना आदेश दिले की आचारसंहितेमध्ये तुमचं एकतर काम बंद आहे आणि ते काय त्यांनी जे काही मागणी केलं ते सगळं त्यांचं योग्य.